अविनाश जाधव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर केलेल्या हल्ल्याच्या विरोधात नौपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अविनाश जाधव, प्रितेश मोरे, आकाश पवार, अरुण जेटलू, मनोज चव्हाण यांच्यासह इतरांच्या विरोधामध्ये हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी गडकरी रंगायतन येथे उद्धव ठाकरे यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर गडकरी रंगायतन परिसरामध्ये गोंधळ घातला होता. या प्रकरणी नौपाडा पोलीस ठाण्यामध्ये एकंदर चव्वेचाळीस जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.